आज अखेर निकाल समोर येतोय. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता होताना आपल्याला बघायला मिळतेय. मालेगाव बॉम्बब्लास्ट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाली आहे. ही या क्षणाची आजची दिवसभरातली सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. एकंदरीत आपण जर बघितलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये तब्बल शंभर जण जखमी झालेले होते, सहा जणांचा बळी गेलेला होता. मात्र आता जर आपण पाहिलं तर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात हा निकाल समोर आलेला आहे, ज्यामध्ये सर्व आरोपींची निर्दोष सुटका झाली आहे. सात आरोपी, बघा एक दोन नव्हे तब्बल सात आरोपी आज कोर्टात हजर आहेत आणि या सर्व सातही आरोपींसंदर्भातलं निकाल वाचन आज झालेलं आहे आणि या सातही आरोपींची आज निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर यामध्ये जे निकाल वाचन झालेलं आहे त्यामध्ये महत्त्वाचे पुरावे नाही, पंचनामा व्यवस्थित झालेला नाही, याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक बाबींचा फक्त आणि फक्त संशय आहे, ठोस पुरावा नाही आणि संशयाच्या आधारावरती कारवाई केली जाऊ शकत नाही. इतका स्पष्ट सुटसुटीत निकाल या दरम्यान कोर्टाकडून देण्यात आला, ज्यामध्ये केवळ संशय आहे, पुरावे नाही आणि त्यामुळे कारवाई होऊ शकत नाही असं कोर्टानं म्हटलं. प्रसाद पुरोहित, Colonel Prasad Purohit निर्दोष आता या ठिकाणी आहेत. Sadhvi Pragya Singh या सुद्धा निर्दोष आहे. Sadhvi Pragya Singh यांना तर जन्मठेपेची शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात होती, मात्र रमेश उपाध्याय हे सुद्धा निर्दोष आहे. समीर कुलकर्णी हे सुद्धा निर्दोष या ठिकाणी आहेत. आपण पाहतोय सात आरोपी सध्या कोर्टात होते, ते सर्व सात आरोपी निर्दोष या ठिकाणी आहेत. संशयाच्या आधारे दोषी ठरवता येत नाही असं कोर्टानं म्हटलं. मालेगाव बॉम्बब्लास्ट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष सुटका झाली. एनआयए न्यायालयानं हा सर्वात मोठा फैसला जो आहे तो आज दिलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.